पुण्यातील हिंजवडी I T park प्रगतीचं प्रतीक, तरुणाईच्या स्वप्नांचं ठिकाण. मात्र याच ठिकाणी एका तेवीस वर्षाच्या तरुणाने आपल्या आयुष्याची अंतिम नोंद घेतली आणि शहर पुन्हा एकदा हादरलं गेलं. पियुष कवडे ॲटलास कोपॅको या नामांकित कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कार्यरत होता. गेल्या वर्षभरापासून तो येथे नोकरी करत होता. चांगला पगार, उज्ज्वल भविष्य, पण तरीही त्याने आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी त्याने छातीत दुखत असल्याचं सांगून मीटिंगमधून बाहेर पडला. काही वेळातच त्याने थेट सातव्या मजल्यावरून उडी घेतली आणि आपली जीवनयात्रा संपवली. घटनास्थळी धाव घेतल्यानंतर पोलिसांना त्याच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. माझ्या मृत्यूला कुणालाही जबाबदार धरू नका, असं त्याने लिहून ठेवलं होतं. ही ओळ मन हेलावून टाकणारी ठरली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करत शवविच्छेदनासाठी मृतदेह रुग्णालयात पाठवलाय. आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलं नसून प्रेम प्रकरणातून ही घटना घडली असावी का, याचाही तपास सुरू आहे. वैयक्तिक कारणातून पियुषने टोकाचं पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. वयाच्या अवघ्या तेवीसव्या वर्षी असा निर्णय घेतला जातो तेव्हा एकच विचार मनात घर करतो, आपल्या आजूबाजूच्या लोकांचं मानसिक आरोग्य आपण ओळखतोय का? त्यांच्या वेदना, तणाव, अस्वस्थता हे काही सांगितल्याशिवाय समजत नाही आणि कधी कधी ते समजण्याआधीच एखाद्याचं आयुष्य संपून जातं. हिंजेवाडीतील ही घटना फक्त एक बातमी नाही, ती एक सावध करणारी हाक आहे. The police news bureau, Pune.